पत्रकार लोकशाहीचा चौथा स्तंभ आहेत. कोणत्याही प्रश्नाला, समस्येला वाचा फोडण्याबरोबरच समाजाला आरसा दाखवण्याचं महत्त्वपूर्ण काम हे पत्रकार करतात. अशा या पत्रकारांनी मागणी केलेले प्रश्न मार्गी लावण्यात येतील. पत्रकार सन्मान योजनेचा लाभ मिळवून देण्याची प्रक्रिया सुलभ होण्यासाठी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा स्तरावर समिती गठीत करण्यात येईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. कोल्हापूर प्रेस क्लबच्या वतीनं आयोजित पुरस्कार वितरण सोहळ्यात ते काल बोलत होते. यावेळी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर उपस्थित होते. शासन चालवित असताना माध्यमातल्या अनेक बातम्यांमधून वेगवेगळ्या चुका लक्षात येतात आणि त्या दुरुस्त करून अधिक चांगल्या पद्धतीनं काम करता येतं, असं ते म्हणाले. कोरोना काळात पत्रकारांनी जीव धोक्यात घालून आदर्श निर्माण केला आहे. पत्रकार चौकस बुद्धीनं जागृत राहून समाजाला योग्य दिशा दाखवण्याचं काम करतात. शासनाच्या उणीवा दाखवतानाच समाजातल्या सर्वसामान्यांना प्रोत्साहन मिळण्यासाठी त्या त्या ठिकाणची चांगली कामं, महत्वाकांक्षी प्रकल्प यांचंही लेखन, चित्रण पत्रकारांनी करून ते समाजासमोर आणावं, अशी अपेक्षा मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केली. यावेळी प्रेस क्लबच्या उत्कृष्ट काम करणाऱ्या पत्रकार, छायाचित्रकार, कॅमेरामन आणि अन्य मान्यवरांचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.